नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला माहिती आहे दिल्लीमध्ये आता निवडणुका लागणारच आहे. तर निवडणुका लागणार आहे, तर निवडणुका जिंकण्यासाठी आता खूप साऱ्या योजनांचा पाऊस देखील पडत आहे. आणि हे योजना आपल्याला currentaffairs आणि एक्झामच्या दृष्टिकोनाने खूप इम्पॉर्टंट आहे. आणि ते त्यातनीच एक योजना बघूयात. नुकतंच arvindkejriwalंनी 21 डिसेंबरला ही योजना जी आहे ती घोषित केली. ते आहे दलित विद्यार्थ्यांना आंबेडकर शिष्यवृत्ती, परदेशात मोफत शिक्षण घेण्यासाठी दिल्ली सरकारची घोषणा. इथे बघा, आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक arvindkejriwal यांनी शनिवारी that is 21 डिसेंबरला ही घोषणा केली. आणि या योजनेअंतर्गत त्यांचं असं म्हणणं आहे की दिल्लीतील कोणत्याही दलित विद्यार्थ्यांना परदेशी विद्यापीठांमध्ये जर शिक्षण घेता येणार, त्यांना अशा कोणत्याही विद्यापीठात जर प्रवेश मिळाला तर त्यांचा शिक्षणाचा, प्रवासाचा आणि निवासाचा, म्हणजे शिक्षण, प्रवास आणि निवास याचा सर्व खर्च दिल्ली सरकार करेल. ही घोषणा arvindkejriwalनी 21 डिसेंबर रोजी केली. त्यानंतर त्यांनी असेही इथे बघू शकता आपण की केंद्रीय मंत्री, गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेतनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वक्तव्य केलं होतं, तर त्यांनी त्यावरही भाष्य केलं की यामुळे आंबेडकरवर प्रेम करणाऱ्या कोट्यवधी लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, असेही त्यांनी भाष्य केले. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या मुलं या योजनेसंदर्भात त्यांनी बोलत होते की दलित विद्यार्थी म्हणजे दलित विद्यार्थी कोणताही असो, सरकारी कर्मचाऱ्यांचा मुलगा जरी मुलेही जरी असली तरी या योजनेसाठी पात्र राहतील. आणि सोबतच शिष्यवृत्ती कधी आणि कशी दिली जाईल हे मात्र स्पष्ट केले नाही. बट केजरीवालांनी महिलांना, सर्व महिलांना दरमहा 2100 रुपये मिळणार असं त्यांनी सांगितलं. आणि ज्येष्ठ नागरिक म्हणजे 60+ यांनाही मोफत उपचार दिल्ली सरकारद्वारा मिळणार असं त्यांनी घोषणा केली होती. हे एक परीक्षेच्या अनुषंगाने एक खूप इम्पॉर्टंट सी अशी एक योजना आहे. आणि या संदर्भात आपण काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आणले, ते आहे MPSC UPSC संदर्भातले काही मुद्दे. उद्देश काय आहे, तर उद्देश दिल्लीतील दलित विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देऊन शैक्षणिक प्रगतीसाठी प्रोत्साहन करणे. लाभार्थ्यांची गट दिल्लीतील कोणत्याही दलित समाजातील विद्यार्थी, बस एवढीच त्यांची अट आहे. ना कर्मचारी, सरकारी कर्मचारी, ना कोणत्या इन्कमची अट वगैरे असं काहीही नाही आहे. फक्त मुख्य वैशिष्ट्ये: परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, सर्व खर्च, शिक्षण, वसतिगृह दिल्ली सरकारकडून मिळणार. आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी प्रामुख्याने हे खूप इम्पॉर्टंट आणि लाभार्थी गोष्ट राहणार आहे. त्याच्यानंतर योग्य विद्यापीठांची निवड. परदेशातील नामांकित विद्यापीठांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजे जे विद्यापीठ परदेशातले नामांकित आहे, खूप वेल नोन युनिव्हर्सिटी आपण ज्याला म्हणतो, जर त्या विद्यापीठातने जर त्यांचं सिलेक्शन होत असेल, त्यांचं नामांकन होत असेल, तर त्यांना खूप प्रामुख्य देणे जाईल. योग्य योजनेचा प्रमुख उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारप्रमाणे शिक्षणाचे महत्त्व ओळखून दलित समाजाला शिक्षणदृष्ट्या सक्षम करणे असा या योजनेचा हेतू आहे. आणि हे प्रेरणा दिल्लीचे मुख्यमंत्री arvindkejriwal यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनावर आधारित हा योजना जाहीर केली, असं arvindkejriwalंनी हे स्पष्ट केलं. तर आपण काही मुद्दे, इम्पॉर्टंट मुद्दे या योजनेसंदर्भात बघितले आणि ही योजना पण कशासाठी आहे आणि नेमकं काय काय याचे मुख्य उद्दिष्ट आहे या पण गोष्टी बघितल्या. तर अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या महा एक्झाम सर्कलला. आपल्या चॅनलवर आपल्याला current affairsसोबत आपल्या सरळ सेवा परीक्षा आणि MPSC UPSCचे ही पण नोट्स वगैरे, लेक्चर्स वगैरे अपलोड होतील आणि सोबतच कुठे भरती निघाली वगैरे सर्व गोष्टी, पोस्ट कुठे निघाल्या तर त्याची पण माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल. तर तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.